श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर सर्वात महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. पैसा कुणाला नको आहे? प्रत्येकाला पैसा हवा आहे. प्रत्येकाचे पॉकेट हे भरलेलं असावं. अगदी महिला भगिनींची इच्छा असते, माझी पर्स कितीही शॉपिंग जरी केली तरीही ती कमी होऊ नये किंवा रिकामी होऊ नये. प्रत्येक माझ्या भावाचं म्हणणं असतं, मी कितीही पैसा खर्च जरी केला, कितीही माझे व्यवहार देणे वगैरे झाले तरीही माझं पॉकेट नेहमी भरलेलं असावं. तर हे तुमचं पॉकेट भरलेलं राहावं यासाठी तुमची ताई एक तुम्हाला उपाय सांगणार आहे. एक नाही, भरपूर उपाय आहेत. यामधलं फक्त एक जरी वस्तू तुम्ही तुमच्या पॉकेटमध्ये जरी ठेवली तरीही तुमच्याकडे लक्ष्मी मातेचा ओघ एवढा वाढेल की तुम्ही म्हणाल की ताई खरंच तू जो उपाय सांगितला त्यामुळं आज आमच्या पॉकेटमध्ये नेहमीच पैसा राहतो, पॉकेट कधीही रिकामं होत नाही. निश्चित हे उपाय करायचे आहेत, ह्या वस्तू पॉकेटमध्ये ठेवायच्या आहेत, त्याबरोबर आपल्याला कामधंदाही करायचा आहे. असं नाही की उपाय करतोय मग आपल्याला कामधंदा करायची गरज नाही, असं नाही. आपल्याला कामधंदाही करावाच लागणार आहे. कामधंदा जर केला तरच आपल्याकडे पैसा येणार आहे, तरच आपल्याकडं जो काही लक्ष्मी मातेचा ओघ आहे हा ओघ तसा सुरळीत राहणार आहे. तर कोणत्या वस्तू आहे यातील प्रत्येकच वस्तू पॉकेटमध्ये ठेवावी असं काही नाही, यातील एक वस्तू ठेवली तरीही चालेल. परत सांगते, तर सांगणार आहे कोणती वस्तू ठेवायची ते. तत्पूर्वी जो कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर सर्वात प्रथम जर सांगायचं म्हटलं तर तुमच्या पॉकेटामध्ये कितीही पैशाचे बंडल असू द्या, कितीही नोटांचे बंडल असू द्या, पण हे नोटांचे बंडल किंवा ह्या नोटा ठेवताना पॉकेटमध्ये फक्त नोटा ठेवायचे नाहीत, तर एक रुपयाचा का होईना कॉईन तुम्हाला तुमच्या पॉकेटमध्ये नेहमी ठेवायचा आहे. पॉकेटमध्ये नेहमीच नोटा नाही ठेवायच्या, तर एक रुपयाचा कॉईन हा ठेवायचा ठेवायचा ठेवायचाच आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, पैसा आपण म्हणतो ना एक रुपयापासून सुरुवात करावी. एक रुपयाचं नाणं, हे जे नाणं आहे याने आपली सुरुवात होते आणि पैसाच पैशाला खेचतो, म्हणून आपल्याला कॉईनही पॉकेटमध्ये कायमस्वरूपी ठेवायचा आहे. त्यानंतर जर सांगायचं म्हटलं, सर्वात महत्त्वाचं सांगायचं राहिलं की ताई उपाय कधी करायचा, तर हा जो उपाय आहे हा लक्ष्मी मातेचा उपाय आहे म्हटल्यावरती मंगळवारी किंवा शुक्रवारी जरी केला तरी चालतो, पण सर्वात महत्त्वाचं शुक्रवारी केला तर त्याचे प्रभाव जास्त पाहायला मिळतात. तुम्ही मंगळवारीही करू शकता तरीही चालेल, काहीही हरकत नाही, तुमच्या इच्छाशक्तीनुसार करू शकता. कारण हे दोन्ही जे वार आहेत हे माता लक्ष्मीला समर्पित असे वार आहेत, म्हणून तुम्ही या दोन वारांपैकी कोणत्याही वारी जरी उपाय केला तरीही चालेल, काही हरकत नाही. त्याचप्रमाणे पहा, आपण जे नोटांचे बंडल ठेवतो किंवा नोटा ठेवतो, काहींना सवय असते की प्रत्येक बंडलला रबर लावून ठेवायचं, एकदम चिपकून चिपकून असे ते बंडल ठेवले जातात किंवा त्या नोटा ठेवल्या जातात. लक्ष्मी मातेला असं एकदम गर्दीत दाटीवाटीत राहणं कधीही आवडत नाही, आपल्याला माहिती आहे.
आपल्याला इरिटेट होतं. पहा, ज्यावेळेस आपण बसने किंवा ट्रेनने प्रवास करतो आणि खूप सारी गर्दी असते, आपल्यालाही इरिटेट होतं. तिथं माता लक्ष्मी आहे, मग त्यांनाही ते एकदम चिपकून असं गर्दीत दाटीवाटीत ठेवलेलं आवडत नाही. म्हणून आपल्याला या नोटांना जरी तुम्ही नोटा ठेवल्या पाचशे पाचशेच्या, शंभरच्या किंवा दहा दहाच्या नोटा असतील तर त्या चुरगाळून किंवा एकदम पिळा वगैरे घालून अशा ठेवायच्या नाही, तर व्यवस्थित अशा सुटसुटीत अशा नोटा तुम्हाला तुमच्या पॉकेटमध्ये किंवा पर्समध्ये ठेवायच्या आहे. ही ही काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे. त्यानंतर जर नंतर नंतर सांगायचं म्हटलं तर पिवळी कवडी आपल्याला माहिती आहे, पिवळी कवडी माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. पिवळी कवडी जर तुम्हाला भेटली तर पिवळी कवडी पहा पूजेच्या साहित्याच्या दुकानात सहजरित्या मिळून जाईल, पण नाहीच भेटली तर जी कोणती कवडी तुम्हाला भेटेल, सफेद कवडी जरी भेटली ती जरी पॉकेटमध्ये ठेवली तरीही चालेल. यामुळेही माता लक्ष्मी माता आपल्याकडे अट्रॅक्ट होते आणि आपल्या पॉकेटमध्ये लक्ष्मी माता स्थिर राहण्यास मदत होते. म्हणून पिवळी कवडी ही आपल्याला आपल्या पॉकेटमध्ये ठेवायची आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला सांगते, पिवळी कवडी झाला किंवा गोमती चक्र एक येतं पहा, आपल्या स्वामी केंद्रामध्येही सहज मिळून जातं किंवा पूजेच्या साहित्यातही मिळून साहित्याच्या दुकानातही मिळून जाईल. गोमती चक्र झालं, पिवळी कवडी झालं किंवा पहा स सरस्वती मातेचा किंवा लक्ष्मी सॉरी लक्ष्मी मातेचा चांदीचा शिक्का आपल्याला भेटतो. तो चांदीचा शिक्का शिक्का जरी पॉकेटमध्ये ठेवला तरीही चालतं. दर शुक्रवारी आपल्याला ह्या वस्तू ठेवण्यापूर्वी काय करायचं आहे, त्या सर्व वस्तू आपल्याला घ्यायच्या आहे मंदिराच्या समोर, आपल्या देवघराच्या समोर. देवघरात बसायचं आहे, स्वच्छ आसन टाकून दीप प्रज्वलित करून घ्यायचा, धूप असेल तर धूप लावून घ्या, अगरबत्ती लावून घ्या आणि तुम्हाला जे मंत्र सांगते या मंत्राचं किमान अकरा अकरा वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. पहा, विष्णू गायत्री मंत्र जे आहे त्याचं अकरा वेळा पठण करायचं, त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्राचं अकरा वेळा पठण करायचं आणि कुबेर मंत्र जो आहे ह्या कुबेर मंत्राचंही तुम्हाला अकरा अकरा वेळा पठण करून नंतर या ज्या वस्तू आहेत त्या आपल्या पॉकेटमध्ये ठेवायच्या. दर शुक्रवारी जर तुम्ही हे मंत्र अभिमंत्रित ह्या ज्या वस्तू आहेत त्या अभिमंत्रित करून तुमच्या पॉकेटमध्ये जर ठेवला तर पहा तुम्ही स्वतः कमेंट्स करून सांगाल की ताई खरंच तू सांगितल्यापासून पैसा इतका आलेला आहे की पॉकेटमध्ये पैशाची कमीच नाही. लक्ष्मी माता जी आहे ही स्थिर झालेली आहे. किती जरी खर्च केला तरी कधीच असं होत नाही की आज माझं पॉकेट रिकामं आहे, असं कधीच घडणार नाही. तुमच्याकडे लक्ष्मी माता नेहमी खेळती राहणार आहे. आणि हे मंत्र उच्चारण वगैरे केल्याच्या नंतर ना तुम्हाला माता लक्ष्मीला त्याचप्रमाणे कवडी किंवा जे गोमती चक्र वगैरे आहे किंवा जो तुम्ही चांदीचा शिक्का घेणार आहात किंवा एक रुपयाचा साधा कॉईन घेणार आहात तर ह्या सर्वाला तुम्हाला एक प्रार्थना करायची आहे की माझ्याकडे अखंड पैसा यावा, भलेही तो संत गतीने यावा, असं नाही की तो जलद गतीने यावा, पण जरी संत गतीने जरी आला तरी तो पैसा स्थिर व्हावा, ती लक्ष्मी स्थिर व्हावी, स्थिर रूपाने माझ्याकडे राहावी, माझ्याकडे कधीही पैशाची कमती पडू पडू देऊ नका, असं प्रार्थना तुम्हाला दर शुक्रवारी करायची आहे. पहा, हे केल्यामुळे तुम्हाला इतके बदल जाणवतील की तुम्ही स्वतःहून मला सांगाल की ताई खरंच या उपायांमुळे खूप फरक जाणवला आहे. फक्त एक लक्षात ठेवा की ज्यावेळेस आपण चांदीची लक्ष्मी मातेची मूर्ती घे मूर मूर्ती किंवा जो शिक्का घेणार आहात तो शिक्का किंवा ती मूर्ती ही माता लक्ष्मी ही कमलामध्ये बसलेली असावी असा घ्यायचा आहे. उभी लक्ष्मी माता कधीही घ्यायची नाही. कमलामध्ये बसलेली हसतमुखी अशी लक्ष्मी मातेचा फोटो किंवा शिक्का आपल्याला घ्यायचा आहे. हा शिक्का आपल्याला दहा पंधरा मिनटं आपल्या देवघरातच ठेवायचा आहे. देवघरात ठेवून नंतर तो हे सगळं मंत्र उच्चारण झाल्याच्या नंतर दहा पंधरा मिनटं मंदिरात ठेवून नंतर तो आपल्याला आपल्या पॉकेटमध्ये ठेवायचा आहे. असं नाही की ह्या सर्वच वस्तू ठेवल्या पाहिजे, यातील एक जरी वस्तू ठेवली तरीही चालतं. नाहीतर काय होईल, ह्या सगळ्या वस्तू ठेवा आणि पैसे ठेवायला जागा राहणार नाही, असं नको व्हायला. म्हणून सांगते, यातील किमान एक वस्तू जी तुम्हाला भेटेल ती ठेवली तरीही चालेल. किंवा पहा, एक एकदम छोटासा असा फोटो पण भेटतो लक्ष्मी मातेचा, तो फोटो जरी तुम्ही तुमच्या पर्समध्ये किंवा पॉकेटमध्ये जरी ठेवला तरीही चालेल. फक्त दर शुक्रवारी त्या फोटोला तुम्ही हे करू शकता, म्हणजे हळदी कुंकू वाहून देवघराच्या समोर ठेवून धूप दीप दाखवून अगरबत्ती दाखवून तुम्ही त्याची पूजा करू शकता, प्रार्थना करू शकता फोटोला की माझ्या पॉकेटमध्ये सदैव अशीच वास करत राहा, माझी लक्ष्मी स्थिर राहू दे, असं तुम्ही त्या फोटोला प्रार्थना करून पुन्हा तो दहा पंधरा मिनटं तिथेच ठेवून फोटो तुम्ही तुमच्या पॉकेटमध्ये पुन्हा ठेवून देऊ शकता. पहा, असं केलं ना तरीही चालतं, काही हरकत नाही. तो फोटो जरी ठेवला तरीही चालतं. त्यानंतर ना जर सांगायचं म्हटलं तर अकरा तांदळाचा उपाय सांगणार आहे. जे अख्खे तांदूळ असतात पहा, आपण कोणताही तांदूळ घ्या पण तो अख्खा असावा. अख्खा तांदूळ अकरा घ्यायचे आहेत तुम्हाला, अकरा अख्खे तांदूळ घ्यायचे. त्यावरती थोडंसं हळदी कुंकू व्हायचं, हळदी कुंकू वाहून तुम्हाला जे वरती मंत्र सांगितले, कुबेर मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, गायत्री मंत्र, या मंत्राचा अकरा अकरा वेळा पठण करायचं आहे. आणि हे जे तांदूळ आहेत हे तांदूळ तुम्हाला एखाद्या कपड्यात, लाल रंगाचा कपडा घ्या किंवा हिरव्या रंगाचा कपडा घ्या, त्या कपड्यामध्ये तुम्हाला बांधून त्याची पोटली करून तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायची आहे. तांदूळ कधीही सफेद तांदूळ ठेवायचे नाही, तर त्यावरती थोडंसं हळदी कुंकू वाहून नंतरच हे तांदूळ अभिमंत्रित करून मंत्र वगैरे उच्चारण केल्यानंतर हे तांदूळ अभिमंत्रित होतात. आणि मग हे अभिमंत्रित झालेले तांदूळ त्याची एक पोटली करून तुम्हाला तुमच्या पॉकेटमध्ये ठेवायचे आहे. आता किती दिवस ठेवायचे, तुम्ही कितीही दिवस ठेवू शकता, काही हरकत नाही. ज्यावेळेस तुम्हाला पुन्हा असं वाटेल की आता ह्या पोटलीचा प्रभाव कमी होताना दिसत आहे, त्यावेळेस तुम्ही ही पोटली तांदळाची बदलू शकता. फक्त एक लक्षात ठेवा, तांदूळ हे तुटलेले फुटलेले नसावेत, व्यवस्थित असे अख्खे तांदूळ असावेत, एवढी मात्र काळजी घ्या. आणि तसंही जर सांगायचं जर म्हटलं तर लक्ष्मी माता ही कधीही संत गतीने आली, म्हणजे हळूहळू आली, तर ती लक्ष्मी नेहमी स्थिर राहते, नेहमी लक्ष्मी टिकते. आणि जितकी जलद गतीने लक्ष्मी येते तितक्याच जलद गतीने ती लक्ष्मी ही जाते, स्थिर राहत नाही. म्हणून सांगण्याचं तात्पर्य एवढं की लक्ष्मी माता आपल्याकडे येणार, भले हळूहळू येणार, पण ती कुठे खर्च करायचं, किती करायचं हे आपल्यावरती डिपेंड आहे. असं नाही माणसाचं म्हणजे आता मी बऱ्याच जणांचं ऐकते की बापरे, आपण जर असं म्हणलं एवढे व्यर्थ खर्च करू नका, तर त्यांचं म्हणणं असं असतं हे व्यर्थ खर्च नाही, ही गरज आहे. म्हणजे माणसाकडे जसे लक्ष्मीचा लक्ष्मी मातेचा धनाचा ओघ वाढतो तसंच त्याच्या चैनीच्या ज्या काही गोष्टी असतात ह्या गरजेच्या गोष्टी म्हणून माणूस त्याकडे पाहतो आणि असं समजतो की माझ्या गरजा वाढत चाललेल्या आहेत, अर्निंग वाढते, मग ह्या गरजांवरती खर्च केला पाहिजे. तर असं नाही, ज्या खरंच गरजेच्या वस्तू आहेत, अन्न, वस्त्र, निवारा झाला, या वस्तूंवरती तुम्ही खर्च करा आणि त्यातून सेविंगचा मार्गही अवलंबा. का कारण काय होतं, कोणती गोष्ट, कोणता आजारपण कधी येईल हे आपण सांगू शकत नाही. त्यामध्ये मुलांचं शिक्षण आहे, घर आहे, घर आहे, गाडी आहे, त्याचप्रमाणे उद्योग आहे, व्यवसाय आहे, आपले आजारपणं आहेत, यामुळं मुलांचं पुढचं शिक्षण आहे, लग्नकार्य, सर्व काही आहे, आपलं म्हातारपण आहे. या सर्वासाठी आपल्याला सेविंग करणंही गरजेचं आहे. असं नाही की पैसा येतोय मग कितीही खर्च करा आणि नंतर मग इतरांकडे मागण्याची वेळ येते आणि त्यावेळेस ते आपल्याला कोणीही दरवाजातही उभं करत नाही. असं म्हणतात की ज्यावेळेस तुझ्याकडं होतं त्यावेळेसच तू व्यवस्थित उपयोग किंवा वापर केला असता तर आज तुझ्यावरती ही वेळ आली नसती. तर अशी कोणीही आपल्यावरती म्हणण्याची वेळ येऊ नये म्हणून आपल्याला आपले जे काही पैसा पाणी आहे हा व्यवस्थित खर्च करायचा आहे, आवश्यक गोष्टींवरतीच खर्च करायचा आहे. पहा, स्वामी नेहमी म्हणते, स्वामी नेहमी म्हणते, जे तुम्हाला मिळतं त्यामध्ये समाधान माना, जे काही तुमच्याकडं आहे त्यामध्ये समाधान माना. आज जर तुम्ही समाधान मानलं तर उद्या तुम्हाला ते भरभरून मिळणार आहे. पण तुम्ही आज चटणी भाकर खाताय तरी जर तुम्ही म्हणत असाल की नाही मी उपाशीच आहे, जर नाही नाही म्हणत राहिलं तर आपल्यातील निगेटिव्हिटी वाढते आणि निगेटिव्हिटी वाढल्यामुळं आपला घर परपंचामध्ये सतत नाही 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 नाहीच होत जातं. आजारपणं साथ सोडत नाहीत. कंटिन्यू आपल्या घरामध्ये नको ते विचार, नको ते वातावरण, कलहाचं दूषित वातावरण होऊन जातं. तर असं आपल्याला करायचं नाही आहे. कोणताही उपाय करताना मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवून करा, निश्चित त्याचं फळ मिळणार आहे. साहजिकच आहे, उपाय करण्याबरोबर आपल्याला कामधंदेही करायचा आहे, कामाचं स्पीडही वाढवायचं आहे. असं नाही की उपाय करतोय, सेवा करतोय, मग कामधंदा करायचा नाही, असं नसतं. कामधंदा केला तर ह्या उपायांची याची साथ आपल्याला भेटते, आपले नशीब आपल्याला साथ देतं. आपण असं म्हणतो की कर्माबरोबरच जर नशिबाची जर साथ जर भेटली, ह्या नऊही ग्रहांची जर आपल्याला साथ जर भेटली तर आपलं नशीब उजळायला, फळफळायला वेळ लागत नाही. स्वामी ज्यावेळेस देतील त्यावेळेस भरभरून देतील, पण त्यासाठी आपण प्रयत्न करणंही तितकंच गरजेचं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित सांगा. यातील एक तरी उपाय निश्चित करून पहा. झालेली स सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.